तीर्थक्षेत्र साकुर्ली येथे मंदिरात पूजा अर्चना करण्यासाठी आलेल्या तरोडा येथे दाम्पत्याचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी 15 जूनला घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी सावली सातसाबाद येथील मूळचे रहिवासी तरोटा येथे आत्माराम बोरकर आणि त्यांची पत्नी कुंदा बोरकर हे दोघेही एक महिन्यापूर्वी मुलाचे लग्न झाल्याने देवीची पूजा अर्चना करण्यासाठी आले होते. यावेळी त्यांनी मातेच्या मंदिरात पूजा करून मंदिरामागे असलेल्या नदीत पूजा करण्यासाठी गेले असता कुंदा यांचा पाय घसरून त्या नदीच्या पाण्यात बुडाल्या. त्यांना वाचवण्याचा पती आत्माराम बोरकर यांनी प्रयत्न केले असता तेही नदीत असलेल्या खोलगड्ड्यात बुडून पती पत्नीचा मृत्यू झाल्याची माहिती हिंगणघाट पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून दोघांचे मृतदेह नदीच्या पाण्याबाहेर काढून प्रेत शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या घटनेचा नोंद हिंगणघाट पोलीस ठाण्यात करण्यात आला असून पुढील तपास हिंगणघाट पोलीस करीत आहेत. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.